नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सगळ्यात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे म्हणजेच दिनांक 20 सप्टेंबर 2024चे कांदा बाजारभाव जाहीर झाले आहेत. शेतकरी मित्रांनो, बघूया नाशिक जिल्ह्यातील प्रमुख बाजार समित्यांमधील आजचे कांद्याचे बाजारभाव. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे येवला. आवक 20,000 क्विंटलची, कमीत कमी दर 1625 रुपये, जास्तीत जास्त दर 4776 रुपये, सर्वसाधारण दर 4350 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव. आवक 2952 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये, जास्तीत जास्त दर 4812 रुपये, सर्वसाधारण दर 4650 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक 900 क्विंटलची, कमीत कमी दर 2500 रुपये, जास्तीत जास्त दर 5001 रुपया, सर्वसाधारण दर 4650 रुपये.
सर्व शेतकरी बांधव यांनी आपला शेतीमाल विक्रीस आणताना योग्य ती प्रतवारी करून विक्रीस आणावा. विक्री केल्यानंतर हिशोबाची पट्टी घेऊन बाजार समिती कार्यालयात रोख स्वरूपात पेमेंट घ्यावे. परस्पर रोख स्वरूपात पेमेंट घेऊ नये. पेमेंट मिळाल्यास बाजार समितीस नोंद करावी.
तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा. आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.